Pikachu, Pikachu, Pikachu.
प्रॉब्लेम माझा फोन बदलावा लागेल. गणेश दादा welcome, स्वागत आहे गणेश दादा. एक नंबर लाईक डन बाईसाठी. Thank you thank you Ganesh दादा. झालं का जेवण? मी लाईक केल्याशिवाय कमेंट कधीच करत नाही. ओके गणेश दादा. अमोल दादा बोला. लाईक केलं, thank you Ganesh दादा लाईक केल्याबद्दल. अमोल दादा जेवण झालं का तुमचं? अमोल दादा जेवण नाही झालं, जेवण बाकी आहे. गणेश दादा कांबळे ताई जेवण झाले का? का गणेश दादा जेवण नाही झालं. मंगलताई welcome, स्वागत आहे मंगलताई. हाय ताई. अमोल ताई आवाज येत नाही, आता येतो का आवाज? गणेश दादा लाईक करून घ्या सर्वांनी. हो दादा मी किती नंबर आहे? आता मग फोनच कर दादा काय करेल. मंगलता होता येतोय. हा महेश दादा welcome, स्वागत आहे महेश दादा. मीरा ताई काय प्रकार आहे, लाईव्ह भेटत नव्हती. <laughs> माझा फोन खराब झाला महेश दादा, त्याच्यामुळे माझ्या फोन मध्ये लाईव्ह चालू होत नव्हती. आता दीदीच्या मोबाईल मध्ये लाईव्ह चालू केली. माझा फोन खराब झालाय म्हणून लाईव्ह चालू होत नव्हती.
गणेश दादा, मला आपली लाईव्ह दिसली नाही तर करमत नाही दुसऱ्यांच्या लाईव्ह. हो का गणेश दादा? सुधीर दादा, welcome, स्वागत आहे सुधीर दादा. हाय. कमेंट कुणाच्या हाईट झाल्या ये? वहिनी, जेवण झालं का? दादा, जेवण नाही झालं, जेवण लाईव्ह संपलं. तुमचं झालं का जेवण? गणेश दादा, पवन भाऊ क्रांतिकारी. झालं.
तीन टक्के चार्ज इंग्लिशमध्ये बोलत ना, चार्जिंग संपली.
घे आता. घे आता याच्यात घे.
कसं तुझ्याचं केला का?
त्यांना म्हणतो तुला बंद पडला ना, बंद पडेल ना.
थांबा, मी आता ना ही लाईव्ह बंद करून डबल लाईव्ह चालू करते.
अरे कट.
चला बाय, डबल लाईव्ह चालू करते मी.